नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत आणि ही बर्फी बनवण्यासाठी जास्त खटाटोप लागत नाही, फक्त 15 ते 20 मिनिटात होते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या भांड्यामध्ये आपण बर्फी थापणार आहोत त्या भांड्याला पहिले तूप किंवा तेल लावून घेऊया. आता इथे मी चौकोनी आकाराच्या भांड्यामध्ये बर्फी थापून घेणार आहे, त्यामुळे ह्याला तूप लावून घेते. तूप बघा आपल्याला असं कडेपर्यंत लावून घ्यायचे. आता गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप दूध घालायचे, पाव कप साखर घालायची आहे, अर्धा कप आपल्याला ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे आणि 2 चमचे तूप घालायचे. आता मंद आचेवर ह्याला आपल्याला 1 ते 2 मिनिट चांगलं ढवळून घ्यायचं आहे. मिल्क पावडरच्या गाठी वगैरे ठेवायच्या नाही आहेत, व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. मंद आचेवर 2-3 मिनिटांनंतर बघा हे थोडंसं घट्ट झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा केशर वेलची सिरप घातलं. वेलची सिरप घातल्यानंतर एकदा ढवळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाऊण कप खोबऱ्याची पावडर घालायची आहे. खोबऱ्याची पावडर घातल्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मंद आचेवरच 2 ते 3 मिनिट हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा मिश्रण घट्ट झालं आहे. आता थोडंसं मिश्रण हातात घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा तयार करायचा आहे. इथे बघा गोळा तयार झाला, पण मिश्रण अजून थोडं ओलसर आहे, त्यामुळे अजून 1-2 मिनिट आपल्याला मंद आचेवर परतत राहायचं आहे. 1-2 मिनिटांनंतर बघा मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे आणि मिश्रणाचा गोळा तयार झाला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ज्या भांड्याला आपण तूप लावून घेतलं आहे त्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता इथे बघा मी हे सगळं मिश्रण ह्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता आपल्याला वडी जाड हवी आहे, पातळ हवी आहे, त्यानुसार आपल्याला हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता मला बर्फी जाड हवी आहे म्हणून मी ह्याला एक साईडलाच असं जाडसर थापून घेतलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला बारीक केलेल्या पिस्त्याचे तुकडे घालायचे आणि वरून थोडं दाबून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे दाबून घेऊया म्हणजे ते तुकडे पडणार नाहीत. आता ह्याला 1 ते 2 तास असंच ठेवून द्यायचं आहे. 2 तासानंतर बघा हे मिश्रण घट्ट झालं आहे आणि सुकलं आहे सुद्धा. आता ह्याच्या आपल्याला वड्या करून घ्यायच्या आहेत. आता वड्या तुम्हाला लहान मोठ्या जशा हव्यात त्या आकाराच्या करून घ्या. आता इथे मी ह्या वड्या करून घेतल्या. आता ह्यांना काढून घेऊया. तुम्हाला एक वडी मी काढून दाखवते.
हे बघा, इथे आपली मस्त अशी खोबऱ्याची बर्फी तयार झाली आहे. आपली खोबऱ्याची वडी जशी कुरकुरीत असते तशी ही बर्फी कुरकुरीत होत नाही. हिच्यामध्ये आपण मिल्क पावडर घातली आहे, त्यामुळे ही थोडी मऊच असते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.